इतक्यातच एकदा जोरदार टाळ्या आमच्या म्हस्के साहेबांसाठी सुद्धा. पूर्ण सांस्कृतिक विभाग अगदी हाताळीनं, चुकचुकीने हाताळणारे आमचे म्हस्के साहेब आपल्यात हजर झालेले आहेत. अशा ह्या प्रमोशन या कार्यक्रमाच्या निमित्ताने संसद रत्न खासदार श्री नरेश म्हस्केजी आपल्यात आलेले आहेत, उपस्थित आहेत. मनापासून मनापासून आपलं स्वागत आहे म्हस्के साहेब.
आमच्यासाठी खरंच ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे की आम्ही इथं फिल्मचं प्रमोशन करायला आलो आणि योगायोगाने म्हस्के साहेब इथे आलेले आहेत. सो आम्हाला खरंच खूप आनंद वाटतोय. म्हस्के साहेबांना सांगायला आवडेल मला की ही सगळी टीम जे दिसते तुम्हाला, वेल्डन आई सिनेमाची टीम आहे आणि ही सगळी टीम आपल्या ठाण्यातली आहे. आपला ठाण्यातला हा चित्रपट आहे. सो आमचं असं म्हणणं आहे की आपल्या ठाणेकरांनी ह्या चित्रपटासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. मी थोडक्यात कलाकारांची ओळख करून देतो. सिमरन खेडकर आपल्या चित्रपटाची हिरोईन. सध्या तिची देव माणूस नावाची मालिका सुरू आहे, त्याच्यात ती आर्याचा रोल प्ले करते. तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपल्या चित्रपटाचा हिरो आयुष पाटील, ज्याचा दीपक नावाचं कॅरेक्टर आहे चित्रपटामध्ये. गणेश नावाचा कॅरेक्टर करतोय आपला विपुल खंडाळे. सपनाचं कॅरेक्टर करते तन्वी धुरी. आणि बाकी सगळे सहकलाकार आहेतच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चित्रपटाचे दिग्दर्शक शंकर बापू धुळगुडे सर आहेत इकडे. एक गोष्ट फक्त सांगेल, मी जास्त वेळ घेणार नाही. 13 वर्षापूर्वी सहयोग मंदिरमध्ये मी आणि माझा मित्र शंकर आम्ही ह्याच प्लॅटफॉर्मवरती आमचं पहिलं बालनाट्य सादर केलं होतं, राजा शेर राणी सव्वा शेर. आणि 13 वर्षानंतर आम्ही ह्याच रंगमंचावरती आमच्या फिल्मचं प्रमोशन करायला आलो आहे. सो रंगभूमीने आम्हाला दिलेलं हे बळ आहे आणि जे काही आम्ही सातत्यपूर्ण प्रयत्न करतोय त्यातून ह्या गोष्टी साकार झालेल्या आहेत. आणि सातत्याने प्रयत्न करत करत आम्ही ह्या फिल्मपर्यंत आलेलो आहे. सो 31 ऑक्टोबरला वेल्डन आई हा सिनेमा आमचा पूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय, ज्यामध्ये प्रमुख भूमिका करतायत विशाखा सुभेदार मॅडम. त्यांना कोण ओळखत नाही, अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतोय. त्या आईची भूमिका साकारत आहेत. त्याच्यानंतर जयवंत वाडकर आहेत त्या चित्रपटामध्ये आणि विजय निकम सर आहेत, हे प्रमुख भूमिका करतायत. आणि हे सगळे कलाकार, हे सगळे त्या चित्रपटाची आम्ही टीम आहोत. मी स्वतः त्या चित्रपटाचा सहलेखक आणि गीतकार आहे. जे आता तुम्ही गाणं पाहिलं असाल आनंद शिंदेच्या आवाजात, ते गाणं मीच लिहिलंय. सो ही सगळी आमची टीम आहे. सो फक्त मी दिग्दर्शकाला दोन शब्द बोलायची विनंती करेल, मी जास्त वेळ घेणार नाही.
नमस्कार. सगळ्यांचे आभार मानतो की इथे यायची संधी दिली आणि संदीपने तो किस्सा सांगितलाच की 13 वर्ष झाली की इथेच आमचं पहिलं बालनाट्य आम्ही केलेलं, संदीपने लिहिलेलं आणि मी डिरेक्ट केलेलं. आणि आज आपलाच, आम्ही ठाणेकरच आहोत, ठाण्यातच वाढलोय सगळे, त्याच्यामुळे ते पुन्हा पहिलीच आयुष्यातली फिल्म आहे. संदीपची माझी पहिलीच फिल्म आहे लेखक दिग्दर्शक म्हणून आणि त्याची खऱ्या अर्थाने प्रमोशनची सुरुवात ठाण्यामध्येच आणि ते देखील सहयोग हॉलमध्येच होते. त्याचं खूप कौतुक वाटतंय. आणि ठाण्यामध्येच वाढलेलं असल्यामुळे ठाणेकरच समोर बसलेत आणि त्यांनाच आपण सांगतोय की आम्ही प्रयत्न करून इथपर्यंत पोहोचलोय, सिनेमा केलाय, चांगला सिनेमा झालाय. Well done I म्हटल्यामुळे आई आल्यावर तुम्हाला सगळ्यांना सांगायची गरज नाहीये, पण त्याच्यात कॉमेडी आहे, इमोशन्स आहे, धमाल मजा मस्ती आहे. विशाखा सुभेदार मॅडमचं.